सुख आहे. अरे शिक्षण सुद्धा आम्हाला समानतेचं भेटत. म्हणजे रामदेव बाबा त्याची औषध पाठवासाठी ते तयार आहे, आमच्यासाठी एखादा आंदोलन करणं, एखादा सूर्य नमस्कार काय हरकत आहे शेतकऱ्यासाठी, काळासाठी. सो सोनू निगम म्हणते मंदिर आणि मस्जिदीच्या भोंग्यामुळे झोप लागत नाही. बरोबर आहे, नाही जास्त वाजवले पाहिजे, पण मला वाटतंय तुला झोपीचं पडलं. साडेतीन लाख चार लाख आमच्या शेतकऱ्या आणि त्याच्यावर नजर फेकणाऱ्या इंजिनियरले पाच हजार रुपये रोज भेटतात, मजुराले दोनशे रुपये, अर्धे तर द्यायला पाहिजे का नाही? अर्धे देत नाही तुम्ही. हा? तर मारले जा पिकाच्या देठाले, पिकाच्या देठाले सांगतो पीक नाही. सगळ्याच गोष्टीपासून काल परवा एक आत्महत्या झाली, एका मुलीनं आत्महत्या केली. बापाजवळ हुंड्याचे पैसे नव्हते, लग्न करायची ताकद उरली नव्हती, कारण तुरीचे भाव चार हजार रुपये क्विंटलवर आले होते. तिच्या डोक्यात आलं का अधिक बापाला कर्ज काढावं लागल, पुन्हा सावकाराच्या दारी जावं लागल, आणि मग असं केल्यापेक्षा मीच जर संपली. सुरुवात करून मोदीजीची जिंदगी सुरू झाली होती, त्याच गावातून या शेतकऱ्याचं जीवन बदललं पाहिजे. ह्या भूमिका घेत आम्ही मोदीजीच्या गावाला जाणार आहोत. तुमच्यापैकी किती येतं आले तर फारच चांगलं, आम्ही मा भाग्यवान समजन, नाही आले तर फिर हम लढने वाले आहे, हम रुकने वाले नाही आहे. आणि तुम्हाला यावं लागणार आहे. ह्या शेतकऱ्या नेता मेला तर आम्हाला मोठं दुःख होतं, पण बाप रोज मरते आमचा, त्याचं दुःख होत नाही. साडेतीन चार लाख लोक एका जातीचे मेले असते, हिंदुस्तान पेटला असता, पण शेतकरी मेला ना कोई भडकने वाला नाही. अरे शेतकऱ्यानंच मनावर घेतलं नाही, एकही दिवस शेतकऱ्याची चूल थांबली नाही, बगर पेटाची राहिली नाही. पण बेवळं पोट्ट जातीच्या नावानं मेलं, झेंडा घेऊन मेलं तर किंमत आहे या देशात. धर्माच्या नावानं मेलं पाहिजे. कुठला तरी हिरवा निळा पिवळा झेंडा घेऊन, भगवा झेंडा घेऊन मेला तर त्या बेवळ्या पोट्ट मेलं तर किंमत आहे. पण माझा शेतकरी सरकारच्या धोरणामुळे मेला नाही किंमत आहे. ही किंमत मोजावं लागल, मोजावं लागल. अशा प्रकारची लढाई उभी करण तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आमच्या विश्व संघटनेनं व्ही I P काय विश्व इंडियन संघटनेने इथे पाठिंबा दिला. ही विचाराची लढाई आहे भाऊ, एका जातीची, एका धर्माची, एका पंथाची, एका गावापुरती ही लढाई नाही आहे. जो जो काम करणारा, कष्ट करणारा शेतकरी आहे, मजूर आहे, त्याच्यासाठी आम्ही लढाई लढतोय. गावातल्या राहणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या पोराला साधं घर नाही हो. शहरात राहणाऱ्या माणसाला साडेतीन लाखाचं घर भेटतं आणि गावात राहणाऱ्या माणसाला शहाण्णव हजाराचं घर भेटतं. देश एक आहे, पंतप्रधान एक आहे, मुख्यमंत्री एक आहे, पण योजना दोन आहे. गाववाल्याले अलग आणि शहरवाल्याले अलग. आम्ही काय गावातले लोक पाकिस्तानचे आहे का? आम्हाला घर शहाण्णव हजाराचं देता आणि शहरातल्या लोकांना साडेतीन लाखाचं देता. शहरातल्या लोकांना साडेतीन लाखाचंच द्या, पण माझ्या गावातल्या माणसाले त्यालाही साडेतीन लाखाचं द्या. कुठपर्यंत अन्याय? धरणात जमीन आमची जाते आणि पाणी तुम्हाला पहिले भेटते. गाव, जमीन, शेत आमची जातं, पण पाणी द्यायची व्यवस्था मुंबईला पहिले होते. गावातल्या लोकांची काही गरज नाही. ते तू काय कर्जमाफी करतोय देवेंद्रजी? तुझ्यात ते मर्दांगी अजून आली नाही, आम्हाला तुला द्यावं लागेल काय ढोस. आम्ही पाहतो आहे का शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना म्हणताय हमी देता का आम्हाला, आत्महत्या करणार नाही म्हणून. मग सोळा लाख कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग मंजूर करताना हा प्रश्न विचारता नाही आला? बगर करप्शन काम चालणार म्हणून ऑफिसमध्ये सातव्या वेतन आयोग देताना हे प्रश्न नाही विचारले? तेव्हा काय तुमचं तोंड बंद होतं का? हिंमत झाली नाही का? सोळा लाख कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग देताना तुम्हाला लाज वाटत नाही आणि आमची कर्जमाफी देताना तुम्ही धाडा प्रश्न निर्माण करताय. मित्र, कर्जमाफीचा काय विषय? साठ वर्षात शेतकऱ्याला जितकं लुटलं ना त्याचं अर्ध जरी वापस दिलं ना देवेंद्रजी, आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकतो, एवढी आमच्या मंडळात ताकद आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो का ही लढाई आर पारची आहे. मी नेहमी सांगितलं का एकतर्फी दंगल साठ वर्षापासून अगोदर सुरू केली सरकारनं. या एकतर्फी दंगलीमध्ये माझ्या साठ चार लाख शेतकऱ्याचा जीव गेला. ती आत्महत्या नाही, हत्या केली सरकारनं. ते निर्णय कलम चालून हत्या केली. ही आतापर्यंत ही दंगल एकतर्फी होती. सरकारनं निर्णय घ्यायचं आणि शेतकऱ्याने मरायचं. आता ही एकतर्फी दंगल नाही है. तुम अगर बॉम्ब उधर से पत्थर फेंकेंगे ना, हम बॉम्ब फेंकने वाले, बॉम्ब फेंकने वाले. आम्ही तितक्याच कट्टरतेनं लढाई लढतोय.
ही जास्त काळ लढणार नाही. आम्ही सांगितलं का भगतसिंगानं जसा संसदेवर बॉम्ब फेकला तसं या देशाच्या संसद जर आमच्या शेतकऱ्याच्या बाजूनं उभी राहत नसल तर संसदेमध्ये जाऊन बॉम्ब फेकल्याशिवाय राहणार नाही. या भूमिकेवर आम्ही आलो. आता शेतकऱ्याचं मरण आम्ही आता अजून पाहू शकत नाही. अरे मार राब राब राबाचं, रात्रीचा दिवस करायचा, रक्ताचं पाणी करायचं आणि पुन्हा अपमानित जगाचं. बेमानीनं आम्ही धंदा करत नाही. प्रत्येक दाय दाना आम्ही इमानदारीनं काढतोय. एवढ्याशा रोपट्यामध्ये मनभर दाणे निर्माण करतो आम्ही, मनभर दाणे निर्माण करतोय. पण तरी सुद्धा माझ्या लेकराले चांगल्या शाळेत ऍडमिशन नाही भेटत. महागाचा ड्रेस माझ्या शेतकऱ्याला अजूनही घेता येत नाही. ते बिचार लेकरू तळपत तरी.